सध्या जग विविध मार्गांवर अडखळते आहे, थांबले आहे. त्याला आपल्या परंपरेकडून आलेल्या ज्ञानाची गरज आहे. तो मार्ग आपण ज्ञान, भक्ती आणि कर्म यांच्या त्रिवेणी संगमातून दाखवू शकतो. ती दृष्टी देण्याचे काम डॉक्टर देगलूरकर यांच्या ग्रंथाच्या माध्यमातून झाले आहे. अथातो बिंब जिज्ञासा विवेकभान जागवणारा ग्रंथ आहे, असं प्रतिपादन राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक डॉक्टर मोहन भागवत यांनी केलंय. मंदिर स्थापत्य आणि मूर्तिशास्त्राचे गाढे अभ्यासक डॉक्टर गोबम देगलूरकर संशोधित आणि लिखित अथातो बिंब जिज्ञासा या मराठी ग्रंथाचे प्रकाशन सरसंघचालक डॉक्टर मोहन भागवत यांच्या हस्ते झाले, त्यावेळी ते बोलत होते. हा ग्रंथ स्नेहल प्रकाशनातर्फे प्रकाशित करण्यात आला असून आशुतोष बापट यांनी त्याचा मराठी अनुवाद केला आहे. बालशिक्षण संस्थेच्या सभागृहात झालेल्या कार्यक्रमाप्रसंगी व्यासपीठावर डॉक्टर गोबम देगलूरकर, अनुवादक डॉक्टर आशुतोष बापट आणि स्नेहल प्रकाशनाचे संचालक रवींद्र घाटपांडे उपस्थित होते. डॉक्टर देगलूरकर हे आधुनिक युगातील कृषी परंपरेचे पाईक आहेत असे सांगून डॉक्टर भागवत पुढे म्हणाले, आपल्याकडे मूर्तीपूजा आहे, ती आकारातून निराकाराशी संधान बांधणारी आहे. प्रत्येक मूर्ती घडवण्यामागे शास्त्र आहे. मूर्ती भावयुक्त आहे, तो केवळ बुद्धीचा विलास नाही, त्यामागे अनुभूती आहे. मात्र त्यासाठी दृष्टी हवी, कारण दृष्टीनुसार दृश्य दिसते, याचा अनुभव आपण सर्वजण घेत असतो. दृष्टी घडवण्यासाठी श्रद्धा हवी, ती डोळस हवी. भौतिकवादी नजरेला दृष्टी नसते, त्यामुळे दृष्टी परिश्रमाने अभ्यासाने मिळवावी लागते. डॉक्टर देगलूरकरांचा ग्रंथ राष्ट्रजीवनाकडे, ज्ञानपरंपरेकडे पाहण्यासाठी सकारात्मक दृष्टी देणारा, विवेकभान जागणारा ग्रंथ आहे. ज्ञान आणि कर्म हे दोन पंख त्यासाठी भक्तिमार्गाकडे नेण्यास उपयुक्त ठरतील असेही डॉक्टर भागवत यांनी म्हटलंय. डॉक्टर देगलूरकर यांनी प्रकाश चित्रांच्या माध्यमातून मूर्तिशास्त्राचे महत्त्व अधोरेखित केले. विठ्ठल, वैकुंठ, चतुष्पाद, सदाशिव, कुंडलिनी, गणेश या वैशिष्ट्यपूर्ण मूर्तीच्या माध्यमातून मोजक्या शब्दात त्यांनी अथातो बिंब जिज्ञासा या ग्रंथाचे सार उलगडले. अनुवादक डॉक्टर आशुतोष बापट म्हणाले, देगलूरकर सर मूर्तिशास्त्राचा चालता बोलता ज्ञानकोश आहेत. देगलूरकर सर आणि मूर्तिशास्त्र हे अद्वैत आहे, इतके ते मूर्तिशास्त्राशी दातात्म्य पावलेले आहे. त्यांच्या सहवासात आणि मार्गदर्शनाखाली काम करताना आपल्या अज्ञानाची क्षितिजे रुंदावल्याचा अनुभव घेतला आणि समृद्ध होत गेलो. गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने गुरुशिष्यामृत योग अनुभवायला मिळाल्याचं त्यांनी सांगितलं.
त्याच्यामुळे हे पुस्तक हे केवळ आपल्याला मूर्तिशास्त्र सांगेल असं नाही आहे, मूर्ती कशा पाहाव्यात सांगेल एवढंच नाही आहे, हे तर आहेच, परंतु त्याच्या पलीकडे एकूण आपल्या राष्ट्रजीवनाच्या परंपरेकडे पाहायची आपली जी दृष्टी आहे ती स्वच्छ झाली पाहिजे, सकारात्मक झाली पाहिजे, श्रद्धावान झाली पाहिजे. म्हणजे त्यातलं ज्ञान आपल्याला मिळेल. परंपरेने जे चालत आलेलं आहे त्याच्यातलं काय अर्थगर्भ आहे, काय सत्य आहे, काय हे कालानुक्रमाने घुसलेलं आहे, काय हे काही विकृती बाहेरून आल्या त्यांच्या काय बदललं पाहिजे, काय ठेवलं पाहिजे, शाश्वत काय अशाश्वत काय, याचा विवेक आपल्याला सापडेल. संतांना असा विवेक होता. संतांना हा विवेक का होता? संत सगळे विद्वान नव्हते, परंतु बऱ्याच विद्वानांना हा विवेक नव्हता, संतांना होता. कारण काय, त्यांची दृष्टी तिथे पोचलेली होती, त्याच्यामुळे त्यांच्यात ती श्रद्धा होती. आणि त्या श्रद्धेतून जुन्या ज्ञानाच्या परंपरेचं मंथन करून त्यांनी तिचा प्रवाह पुढे काढला. तो पुढे काढताना केवळ स्वच्छते पुढे जावं आणि अस्वच्छते निघून जावं अशी त्यांनी सगळी मांडणी केली. आज आपल्याला त्याची जरूर आहे, कारण जगाला आपल्या ज्ञानाची जरूर आहे. जग थांबलेलं आहे, आता अडखळलेलं आहे, रस्ता सुचत नाही आहे आणि रस्ता आपण द्यावा अशी अपेक्षा आहे आणि आपल्याजवळ हा रस्ता आहे, पण आपला तो रस्ता आपल्याला माहिती पाहिजे. त्याकरता त्या रस्त्याचं पुनरो पुनरावलोकन या श्रद्धेच्या चष्म्यातून करून ज्ञाना ज्ञान मिळेलच. ज्ञानमार्गाने त्याचा भक्ती म्हणून ज्ञान असं म्हणतात. उभाभ्यामेव पक्षाभ्याम यथाखे पक्षिणाम गतीही. आकाशात दोन्ही पंखांनी पक्ष्यांची जशी गती असते तथैव ज्ञानकर्मभ्याम जायते परमं पदम. तसं परमपद हे ज्ञान आणि कर्म. ज्ञानाच्या आधारावर जी तपस्या जशी सरांनी केलेली आहे आणि करतायत तशी तपस्या पाहिजे. पण हे ज्ञान आणि कर्म हे दोन पंख ज्या पक्षाचे आहेत तो पक्षी कोणचा? ती भक्ती आहे. ज्ञान, भक्ती आणि कर्म यांची त्रिवेणी जेव्हा काम करते तेव्हा मग यशच असतं, इप्सित साध्यच होतं.